बघा, उत्कृष्ट लेखन करणार्‍या 10मुलांच्या गटातून 7मुले लेखन स्पर्धेसाठी निवडायची आहेत तर अशी निवड एकूण किती प्रकारे करता येईल? संभाव्यता प्रॉबॅबिलिटी घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण काय का, दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. जे प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत तुमच्या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात, त्याच त्या प्रश्नासाठी तेच ते कष्ट. माझी थोडीशी दगदग वाचवा. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माऊलीनं निमित्त केल्यामुळं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबत आहेत. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये न्याय मिळावा या भावनेतून. लक्ष द्या. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. तर हा प्रश्न सोडवायचा कसा सर? उत्कृष्ट लेखन करणार्‍या 10मुलांच्या गटातून 7मुलं लेखन स्पर्धेसाठी निवडायची. गट 10 मुलांचा आणि या 10 मुलातून चॉईस करायचे 7 मुलं. म्हणजे अशा पद्धतीचं याचा अर्थ काय सर? तुमच्या फॅक्टोरियल भाषेमध्ये 10 फॅक्टोरियल भागीला 7 फॅक्टोरियल ही अशी मांडणी. मी तुम्हाला नेहमी सांगतो की सर आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये समजून सांगा. माझं थोडंसं या गणिताला तुम्हाला समजावं म्हणून ही आडवळणाची भाषा अशी की अंशामध्ये 10 फॅक्टोरियल आहेत, छेदामध्ये 7 फॅक्टोरियल आहेत. या छेदामध्ये असलेल्या 7 सोबत आणखी कोणता अंक घेतला म्हणजे दोघांची बेरीज अंशामध्ये असलेल्या 10 एवढी येईल. अर्थातच 7 आणि 3 10, बरोबर आहे. मग आता मांडणी लक्षात घ्या, अंशामधले 10 फॅक्टोरियल असेच ठेवा, 7 फॅक्टोरियल सोबत 3 फॅक्टोरियल घेतले, 7 आणि 3 बेरीज किती व्हायला लागली? अंशामध्ये असलेल्या 10 एवढी. हे एवढं इथं क्लुप्ती लक्षात ठेवा पक्की, बस, बाकी काय नाही. लय मोठ्या गोटात शिरू नका, प्रगल्भ विचारानं वेळेची बरबादी करू नका.
हे अशा पद्धतीने लक्षात आलं. अंशस्थानी असलेलं पद छेदस्थानी असलेल्या पदासोबत आणखी कोणती संख्या किंवा पद मिळवायचं म्हणजे त्यांची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी येईल, एवढी काळजी घ्यायची. घेतली सर. आता या 10 फॅक्टोरियलची मांडणी ही उतरत्या क्रमानं करतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मग 10 फॅक्टोरियल उतरत्या क्रमानं मांडत असताना 10 गुणिला 9 गुणिला 8 गुणिला या 7 फॅक्टोरियल पर्यंत मांडणी करा. हे गोष्ट लक्षात ठेवा. पुढं हे 7 फॅक्टोरियल छेदस्थानी आहेत आणि हे 3 फॅक्टोरियल आहेत. आता इथं काय होईल की 7 फॅक्टोरियल 7 फॅक्टोरियल खलास खेळ. आता इथं अंशस्थानी 10 गुणिला 9 गुणिला 8 उरले, छेदस्थानी 3 फॅक्टोरियल उरले. मग आता या फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं कशी का तर 3 गुणिला 2 गुणिला 1 याप्रमाणे. आता बघा याची काटाकाटी कशी, 3 तिरी 9 सर, बेचूक 8 सर, छेदस्थानी 1 उरला उरद्या, इथं अंशस्थानी 10 3 4, 10 गुणिला 3 गुणिला 4, छेदस्थानी 1 उरला, त्याचं काही घेणं देणं नाही. म्हणजे ही एक ती निवड आहे, किती प्रकारे करता येईल यासाठीच हे निर्देशक 1 उरला. मग आता हे गुणाकार करायचा कसा, 10 3 30, 30 गुणिला 4 120. काय किती प्रकारे, तर 120 प्रकारे ही निवड आम्हाला करता येते असं उत्तर आलं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना निर्धारित वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्त व्हावं या त्यांच्या निर्मळ भावनेतून माऊली मला राबवतात, कष्टवतात, निमित्त करतात. मी मोठा काही शहाणा नाही. तुमच्या माऊलीच्या उपदेशाप्रमाणे जसे दुरितांचे तिमीर जावं, गोरगरीब लेकरांच्या उत्थानासाठी कायावाच्या मनानं कणानं का होईना माणसानं झिजावं, हा माझा स्वभाव. या स्वभावपोटी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा होत नाही. दररोज अभ्यासले गेलेले ग्रुपवरचे हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी मी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही.
तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे अधिकारी बनता. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आला, येत आहे, येत राहील. Practice is more important when we want to achieve anybody goal, victory, success by the education. ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्याच नसतात, ते एखाद्या वेळेस कृतीतून त्या उतरवायच्या. माऊली म्हणतात, दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. लक्षात घ्या. पण इथं कलियुगातले महाराज लोक सुद्धा 2-2 लाखाच्या तारखा घ्यायला लागलेत. मग खरा धर्म कुठं? लक्षात घ्या. मी थोडासा माऊलीच्या कृपेनं लेकरांनो माळकरी माणूस असू द्या, खरा धर्म करा. लक्ष द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.